आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक आणि प्राचार्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. इयत्ता 12वीचे तोंडी परीक्षा व प्रात्यक्षिक परीक्षेचे गुण शिक्षकांनी मेकर लॉग इन वरून भरल्यानंतर शिक्षक हे सेंड फॉर चेकर अप्रुव्हल, म्हणजेच शिक्षक हे मेकर लॉग इन वरून ते सगळे गुण भरल्यानंतर आपल्या मुख्याध्यापक प्राचार्यांच्या लॉग इनकडे पाठवतात. आता प्राचार्यांच्या आपल्या मुख्याध्यापकांचा लॉग इन म्हणजे चेकर लॉग इन. मग चेकर लॉग इनला शिक्षकांनी पाठवलेले गुण आल्यानंतर ते आपण कशा पद्धतीने चेक करायचे, त्यासाठी आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, यानंतर आपण चेकर लॉग इन वरून म्हणजेच मुख्याध्यापक आणि प्राचार्यांनी मेकर लॉग इन वरून आलेल्या त्या शिक्षकांचे गुण आपल्या चेकर लॉग इनला ते सगळं चेक करून झाल्यानंतर सेव्ह कसे करावेत आणि सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल हे बोर्डाकडे कसे पाठवावेत या संदर्भात आपण स्टेप बाय स्टेप परिपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. म्हणजे शिक्षकांचं मेकर लॉग इनचं काम पूर्ण झालं, मात्र आता प्राचार्य आणि मुख्याध्यापकांचं काम आहे आपल्या चेकर लॉग इनला आलेल्या त्या शिक्षकांच्या गुणांची पडताळणी करणं, व्हेरीफाय करणं आणि चेकर लॉग इन वरून हे व्हेरीफाय झाल्यानंतर त्या प्राचार्य अथवा मुख्याध्यापकांनी त्या गुणांना पाठवायचं असते बोर्डाकडे, send for board approval. So हे सगळं काही समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पहा. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा. Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ खाली असलेल्या सबस्क्राईब टॅबला क्लिक करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचं नोटिफिकेशन आपणास सहज मिळेल. प्रथमतः आपण आपल्या लॅपटॉप अथवा कम्प्युटरमध्ये क्रोम गुगल ब्राउझर ओपन करून या ठिकाणी www.mahhsscboard.in हे वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे डॅशबोर्ड येईल. या ठिकाणी उजव्या बाजूला आपण बघू शकतो Internal Practical Marks and Grades HSC या टॅबला आपण क्लिक करूया. यानंतर आपल्यासमोर साइन इन करण्यासाठी हे एक नवीन डॅशबोर्ड दिसेल. बघा, युजर ID आणि पासवर्ड म्हणजेच आपले मुख्याध्यापक अथवा प्राचार्यांचं जे चेकर लॉग इन आहे या चेकर लॉग इनमध्ये आता आपल्याला प्रवेश करायचा आहे. यासाठी प्राचार्यांसाठी जो आपण युजर ID आणि पासवर्ड वापरतो, म्हणजेच HSC बोर्डाला जो लॉग इन करण्यासाठी वापरतो तोच ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून आपण चेकर लॉग इन करून घ्यायचं आहे. आता ID आणि पासवर्ड टाकून मी या ठिकाणी साइन इन करतो. यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो, याप्रमाणे चेकर लॉग इनचा हा डॅशबोर्ड आलेला असेल. आता यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये या पूर्ण डॅशबोर्डची ओळख करून घेतली होती, तरी देखील या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात पाहूया. बघा, डाव्या साईडला हे जे ॲडमिन आहे, या ॲडमिनवर जर क्लिक केलं तर दोन ऑप्शन आपल्याला दिसतील, युजर, मेकर अँड चेकर. आता आपल्या चेकर लॉग इनवरून त्या शिक्षकांचा Maker ID तयार करायचा असतो, तो आपल्याला या मेकर अँड चेकरमधून तयार करायचा असतो आणि त्याला अलो करण्याचं, परमिशन देण्याचं काम आपल्याला युजर्समध्ये आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं प्राचार्य अथवा मुख्याध्यापकांसाठी आहे ते म्हणजे मार्क्स अँड ग्रेड. या टॅबला क्लिक केलं की HSC marks and grade हा पुन्हा नवीन टॅब दिसेल. पुन्हा मी त्या टॅबला क्लिक करतो. HSC marks and ग्रेडवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्यासमोर हा एक डॅशबोर्ड दिसेल. या डॅशबोर्डची देखील आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती अभ्यासली होती. आपण जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ समजून घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण शिक्षकांनी मार्क भरल्यानंतर सेंड फॉर चेकर अप्रुव्हल म्हणजे प्राचार्य अथवा मुख्याध्यापकांच्या या चेकर लॉग इनला पाठवतात. मग मुख्याध्यापक आणि प्राचार्यांचं काय काम आहे, तर या ठिकाणी त्या मार्काचं चेकिंग करून घेणं, व्हेरीफाय करून घेणं आणि व्हेरीफाय झाल्यानंतर, चेक करून झाल्यानंतर हे सगळे गुण आहेत हे सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल हे बोर्डाकडे पाठवायचे असतात. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल प्रथमतः, जसे की फॉर एक्झाम्पल म्हणून हे विषय आहेत, त्या त्या विषयाच्या समोर आपल्याला एडिट व्ह्यू मार्क्स हा एक टॅब दिसतोय. त्या त्या विषयाच्या समोर असलेल्या त्या एडिट अँड व्ह्यू मार्क्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं की आता इंग्रजी विषय आहे, इंग्लिश, एडिट व्ह्यू मार्क्स या टॅबवर मी जर क्लिक केलं तर आपल्यासमोर याप्रमाणे हा एक डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचे गुण भरलेले असतील, आपण त्याची खात्री करून घ्यायची. त्याच्या प्रिंटआउट ऑफलाईन पद्धतीने आपल्याकडे असतील तर ते बरोबर भरलेले आहेत की नाहीत हे मुख्याध्यापक अथवा आपल्या विद्यालयाच्या प्राचार्यांनी स्वतः खात्री करायची आहे, व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. मात्र सेव्ह या टॅबवर क्लिक करण्याच्या आधी या ठिकाणी allow above marks grades have been validate and approve या ठिकाणी हा जो बॉक्स आहे या ठिकाणी चेक मार्क करायचा आहे, म्हणजे त्याला टिक करायचं आहे. आपण जर याला सिलेक्ट केलं तर त्या ठिकाणी चेक मार्क होताना दिसते आणि यानंतरच आपल्याला सेव्ह करायचं आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी एक नोट दिलेली आहे, ही पण आपण काळजीपूर्वक वाचा. Marks cannot be change after sending for board approval. We Only SS is available. म्हणजे आपण एकदा बोर्डाकडे हे Send For Board Approval म्हणजे बोर्डाकडे एकदा मार्क पाठवले की तुम्ही या ठिकाणाहून कोणताही बदल करू शकणार नाही. थोडक्यात शिक्षकांनी मार्क भरताना त्यांनी Send For Checker Approval केलं, तुमच्याकडे मुख्याध्यापक अथवा प्राचार्यांकडे पाठवलं तर शिक्षकांना कोणताच बदल त्यांच्या लॉग इनवरून करता येणार नाही. मात्र तुमच्या लॉग इनवरून तो बदल करता येऊ शकतो. मात्र तुमच्या लॉग इनवरून पण तो बदल झाला नाही आणि चुकून तुम्ही Send For Board Approval केलं तर आपल्याला कुठलाही बदल त्यात होणार नाही. म्हणून मुख्याध्यापक अथवा प्राचार्यांनी ही महत्त्वाची काळजी घेऊन हे सगळं काही आहे हे सगळ्या गुणांचं व्हेरीफाय करणं आवश्यक आहे. त्यानंतर सेव्ह करा. बघा, फक्त आपल्याला या पेजचं सेव्ह करायचं आहे, लगेच हे बोर्डाकडे पाठवायचे नाहीत. याचं कारण हे आपण आता पुढील प्रमाणे पाहूया. मी पुन्हा एकदा आपल्या मेन डॅशबोर्डवर येतो. बघा, या ठिकाणी आपण जर पाहिलं सगळे विषय आहेत, सगळ्या विषयांची याचप्रमाणे खात्री करायची आहे. आता एखादा पुन्हा एक विषय घेतला, पुन्हा त्या विषयाच्या एडिट व्ह्यूवर क्लिक केलं. आता मला इथे जे कोरे पेजेस कोरे दिसत आहे तर इथे शिक्षकांकडून मार्क भरून आपल्याकडे येतील तेव्हा इथे काही ना काही आपल्याला गुण किंवा श्रेणी या ठिकाणी दिसणार आहे. मात्र हे आपल्याला फॉर एक्झाम्पल म्हणून समजून सांगत असताना हे ब्लँक आहे. मात्र आपल्या डॅशबोर्डवर शिक्षकांकडून जेव्हा हे सगळे गुण येतील तेव्हा इथे काही ना काही भरलेलं दिसेल. मग आपल्याला ऑफलाईन प्रिंट असतातच, त्यावरून आपण हे सगळं व्हेरीफाय करून घ्यायचं आहे, खात्री करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यायचं, या चेकबॉक्समध्ये टिकमार्क करायचं आणि सेव्ह करायचं. जसजसं आपलं काम होत जाईल तसतसं सगळी माहिती आहे ही सेव्ह करत चला आणि सगळी माहिती सगळ्या विषयांचे ह्या सगळ्या गुणांकनाचं व्हेरीफाय झाल्यानंतर, सेव्ह झाल्यानंतर या ठिकाणी एक महत्त्वाची नोट दिली आहे, Send for board approval button will be activated only after all subject marks grades have been approved by the checker. आपल्याला जे काही Send For Board Approval आहे हा टॅब आपल्याला अजून इथे दिसत नाही. हा केव्हा दिसणार आहे? जेव्हा आपण ह्या चेकरकडून आलेले जे काही सगळे गुण किंवा ग्रेड आलेले आहेत या सगळ्यांना आपण अलाव करणार आहे, तिकडे अप्रूव्ह करणार आहे, व्हेरीफाय करणार आहे, त्या ठिकाणी टिकमार्क करून त्याला सेव्ह करणार आहे. आणि ज्यावेळेस सगळ्या विषयांचं हे तुमचं काम पूर्ण होईल त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन येणार आहेत. मग आता तो ऑप्शन इथे येतो की प्रत्येक पेजच्या त्या त्या विषयाच्या सगळ्यात शेवटी बघा या ठिकाणी दाखवतो, या ठिकाणी सगळ्यात शेवटी इथे ऑप्शन येतो. हे आपल्याला आता पूर्ण आपलं काम झाल्यानंतरच त्या ठिकाणी समजणार आहे. मात्र Send For Board Approval हा ऑप्शन आपण या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
अशा पद्धतीने आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक अथवा प्राचार्यांनी ही सगळी काळजी घेऊन सगळ्या गुणांचं व्हेरीफाय करूनच या ठिकाणी हे काम पूर्ण करायचं आहे आणि त्यानंतरच आपण Send For Board Approval या पद्धतीने बोर्डाकडे गुण पाठवायचे आहेत. आता सगळं बोर्डाकडे पाठवण्याच्या नंतर किंवा आधी सगळं तुमचं सेव्ह झालं असेल तर हा जो फायनल ड्राफ्ट आहे, फायनल ड्राफ्ट मार्कलिस्ट, हे सुद्धा काढायला विसरू नका. इकडनं सगळे डाउनलोड करून घ्या, याच्या ऑफलाईन प्रिंट काढा आणि ते ड्राफ्ट म्हणून आपल्याला बोर्डाकडे सबमिट करावं लागणार आहे. सो अशा पद्धतीने आपल्या HSC परीक्षेचे विद्यालयाचे मुख्याध्यापक, प्राचार्य असतील, या सगळ्यांनी आपल्या चेकर लॉग इनवरून सगळ्या काही गोष्टी या चेक करायचा आहे, व्हेरीफाय करायचं आहे आणि सगळे गुण हे Send For Board Approval बोर्डाकडे पाठवायचे आहेत. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.